Good morning. आणि चिऊ बघा नेहमीप्रमाणे मला खेळायला ओढून घेऊन चालली आहे. हा सीन तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून सांगा. माझा तर खूप फेवरेट आहे. तुम्हाला आवडतो की नाही आमच्या दोघींचा हा सीन सांगा लवकरच. हे का चिक्कू आमच्या झाडाचे. श्रीवरती चढलाय झाडावरती आणि चिक्कू काढायला लागलाय. याची जात बघा, एक छोटे असे गोल असतात, ही एक जात आहे आणि हे असे लांब उभे. चिव चीक लागते बाळा, हात लावू नकोस. चिव चिक्कू बघायला लागले. हे भारी लागतात, हे हे गोल लांबट जे असतात ना, हे पण भारी लागतात टेस्टला. आता पिकल्यावर दाखवेन. आणि आमचा श्रीवरती चढलाय चिक्कू काढायला. दिसला काय झाडात आहे मध्ये, एवढे भरून काढले. खाली टाकले की फुटतात म्हणून मग तो बादली घेऊन चढलाय. आता बादली भरून भरून द्यायला लागलाय खाली. माझा म्हणून बघा बादली त्याच्या पायात अडकवली आणि त्याला वरती दिली. दिसला का श्री? इथं वरती आहे. <laughs> आता तो भरून भरून काढून देईल, मग घेऊ. हात आहेत का खाल्ले पक्ष्यांनी?
आहेत वरती पक्षाने बरेच खाल्लेत, आहेत पण बरेच.
पक्षी सगळे का खाऊन खाऊन खाली फेकायला लागलेत, म्हणून म्हटलं आज काढायचा चिक्कू.
पक्षी खाऊन उडतात.
हे एक, दोन आणि हे एक, हे कोपऱ्यातलं झाड एक, असे तीन चिकूची झाडं आहेत, पण ह्याला जास्त लागत नाहीत, या दोन झाडांनाच लागतात. ह्या जा ह्या झाडाला भरपूर लागतात. हे उब उभ्या चिक्कूचं आहे आणि ते गोल चिक्कूचं आहे तिकडचं. ते ह्याला काय एवढे लागत नाहीत. हे पण गोल चिक्कूचंच आहे, पण एवढं काय लागत नाही. हे नारळाचं झाड, एक हे फणसाचं झाड अजून छोटं आहे, दोन वर्ष झाली याला लावून. आता बघू कधी लागतंय फणस, काय माहिती नाही. इथं पपईचं झाड आहे, आता हे आम्ही काढून टाकणार आहे. हे काही एवढ्या गोड नाहीत आणि उगाच उंच वाढलंय, उंचच्या उंच गेलंय बघा. पपई एक पण बी नाही त्याच्यात, त्या चिक पपईच्या पपईमध्ये, पण ना सप्पक आहे म्हणून मग ते काढून टाकायचं आहे. आज वेळ मिळाला तर आज काढून टाकू, नाही तर उद्या. आणि हे बघा आंब्याचं, हेचे आंबे ना खूप मोठे आहेत, असे लांब उभट आहेत, पण ना जरासुद्धा गोड नाही आहे. एकदम सपक पिकला की आणि खाल्ला ना कच्चा की सगळा आंबट आंबट आंबा आहे, त्यामुळे ना ते पण तोडून टाकणार आहे. आणि कलमी आंब्याचं आता झाड लावणार आहे. आणि बघा आता वरचे काढून झाले, आता उतरणार आहे खाली. कसा उतरतोय बघा. ए हळू उतर.
अजून पुढे की जरा. हो तर.
लय बेकार आहे.
साईडला मम्मी.
मम्मी हात काढ.
हळू ये, हळू हळू. हे मामा उतरायला. तू बघ, तू बघ. पहिला दोन पाय करू तुझे. झाडावर कधी हे लावून चढाय. मधलं वाळलंय काय ते?
वाळले मध्ये.
त्याच्या पाय देऊ नको. अरे पत्र्यावर पत्र्यावर.
हळूहळू. आणि फायनली उतरला आता श्री
ऐ.
खाली. चिऊ बघा कशी बसली मातीत खेळती ती. इकडे चिनू. ही हळदीची झाड एवढीच आहे हळद, नाही जास्त नाही. पहिला इकडे सगळी हळद होती, पण आता सावली पडते त्याच्यामुळे ना आता ती जग गेली सगळी हळद.
हे बघ, छोट्या आवळ्याचं झाड आहे ते.
हे ना गोड आवळ्याचं ना, हे आता आता या मागच्या वर्षी लावले ना ते, आता बघू पुढच्या वर्षी लागतील बहुतेक त्याला आवळे.
हा, छोटे छोटे असतात ते. हम्म.
मम्मी लावले आता आम्हाला आवडतात म्हणून, आता काय माहिती कधी पुढच्या वर्षी लागतील बहुतेक. एवढं झालं हे झाड आवळ्याचं, गोड आवळ्याचं. आणि हे बघा, ही ना कामुण्याची भाजी, तुम्हाला माहीत आहे की नाही मला माहिती नाही, तुमच्याकडे काय म्हणतात त्याला सांगा. कामुण्याची भाजी खूप चांग चांगली होती. एक दिवस याची रेसिपी दाखवते मी, जमलं तर आज संध्याकाळी, नाहीतर मग उद्या. खूप औषधी आहे ही. काम कामीन म्हणजे कावीळ झाली ना की याची भाजी खूप औषधी असते. ही औषध डॉक्टरसुद्धा ना ह्याची भाजी खायला सांगतात. डिलिव्हरी झाल्यानंतर ना मला ही म्हणजे दोन दिवसा दोन दिवसाआड एकदा ही भाजी खायची मी. बाळतीन व्हायला ही भाजी खायला देतात जास्त, औषधी असते म्हणून. आणि हे रामफळचं झाड आहे, छोटं आहे अजून, आता खूप अजून दोन तीन वर्ष लागतील याला फळं लागायला बहुतेक. आणि ही मोठ्या आळूची पानं आहेत बघा, आळूच्या वड्या ह्याच्या खूप चांगल्या होतात. जाड पानं आहेत, म्हणजे दोन प्रकारची पानं असतात, ती हिरवी एक असतात त्यांना जराशी घशात खाज येते, आणि ही लाल दांड्याची, ही लाल दांड्याची असतात ना ही खायला चांगली असतात. त्यांच्या वड्या पण फार भारी होतात जाड पानांच्या. आपण ती पण करूया आता, गावाकडे आहे तसं ना, बघू आता कधी आज उद्या जमेल तसं करूयात. प फणसाचं झाड बघा, इथं केळी आहेत, केळी या ज्या गावठी आहेत या केळी, हे गावठी केळीचं झाड आहे आणि हे मोठ्या केळीचं झाड आहे.
लास्ट टाइम याला लागला होता इकडे, हे बघा साईडला तोडलेला आहे ना, इकडे पुण्याला घेऊन गेलो होतो आम्ही केळी याच्या. आणि नारळ बघा लास्ट टाइम श्रीनाने मी भरपूर पाडले होते आणि आता पण आहेत चुकलेले. अजून एक थोडे दिवस जातील मग काढू आपण. उंच उंच असतात त्याच्यामुळे जरा काढायला प्रॉब्लेम होतोय. आता बघूया ते श्री तिथं भिंतीवर चढून काठीनं हलवून पाडतो. बघू आता कसं काढायचं. एक दोन तीन. अरे पडशील. पडलं पडलं पडलं. नारळ पडला काय?
बडी जरा.
हे बघा किती फणसाचं झाड आहेत आमच्या परड्यात. हे पण फणसाचं झाड, इथे हळद आहे, इथे पण हळद आहे. खूप झाडे म्हणजे सगळं इथे हळद होती, पण आता ना सगळं नारळाची, आंब्याची, चिक्कूची झाडांमुळे ना सगळी सावली पडते बघा, ऊनच पडत नाही, त्यामुळे काय आता खाली येतच नाहीये. त्यामुळे ना सगळं आता कुठे कुठे राहिलेली ही आधी लावलेली हळद पावसामुळे ना यायला लागली, नाहीतर काही नवीन लावली नाही, तीच आहे. कुठे कुठे राहिलेली आहे बघा, उगवून येते. वर्षभर आम्हाला पुरते ही एवढी कुठे कुठे राहिलेली ना. आम्ही कधीच विकत हळद आणत नाही, मम्मी आणत नाही, म्हणजे घरचीच हळद असते आमची. आणि ना आज संध्याकाळी मम्मी म्हणते की कामोण्याची भाजी काढ करूया, काढते आता, म्हणजे संध्याकाळी करायला बरं. दाखवते तुम्हाला कसं करायचं. अरे बघा आमचं परडं बघा किती मोठं आहे. नारळ काढतोय, कसा नारळ काढतोय मी तुम्हाला दाखवते. लास्ट टाइम पण आम्ही दोघांनी काढलेले, वरती भिंतीवर चढलेला तो. आणि
आमची मम्मी जरा
आणि श्री बघा नारळ कसा काढतोय दाखवते. पडले
निघाली की पाच निघाले, खाली पडला. इकडे अडकलाय झाडावर.
जरा काठी सुकलेले असले ना की जरा काठी लावली की लगेचच पडतात. किती पडले हे बघा इथे पडले, पली
इकडे आता आता आहेत बघ.
पलीकडच्या साईडला आहे ना. हा पडला पडला. आ, हे बघा इकडे पलीकडच्या साईडला जरा अवघड पडते, पडशील.
तिसरी पिवळे झालेले कोवळे काय कसले को- नारळ खोबरं धरले त्याच्यात.
एवढे छोटे पाण्याचे आहेत, थोडे थोडे.
पाण्याचे आहे ना?
नारळाचे आहेत खरं, पण पाणी कमी आहे.
उद्या काढूया आम्ही पाण्याचे.
इथे अडकलाय.
काढ. आम्ही झाडं लावल्यापासून ना विकत कधीच नारळ आणत नाही, कारण आम्हाला घरापुरती आम्हाला खूप होतं ते नारळ.
पडले इथे खाली पडलाय.
जेव्हा आम्ही राहायला पण आलो नव्हतो त्याच्या आधीच लावलेली बघा ही झाडं, एवढी मोठी झालेत.
इथे पाच सहा पडले. खाली दोन चार आहेत.
त्यामुळे
ते कुठे गेलं या
मम्मी हे झाड कधी लावली? मागच्या वर्षीच ना ग ते
कुठलं?
होय.
होय.
आवळ्याचं, गोड आवळ्याचं एक वर्ष झालं त्याला.
त्याला मोठं पावा का पानं नसतील का नंतर येतात.
गोड आवळ्याचं झाड आहे, ह्याला किती वर्षानंतर फळं येतात ते सांगा कमेंट करून. आम्हाला माहिती नाही, कारण आम्ही पहिल्यांदाच लावलं हे. ते गोडवाले आवळे असतात ते थंडीच्या दिवसात खूप भरतं झाड. आता कधी पुढच्या वर्षी लागतात का कधी काय माहीत नाही. माहीत असेल कुणाला तर कमेंट करून सांगा. हे वाळलेल्या फांद्या वडे काढायला लागलाय श्री, पडलं तिकडं.
तिथे नारळ पाणी
डोक्यात पडतील माझ्या. नाही, ओ- ओले आहेत ग मम्मी, ओले आहेत नारळ.
तर पडायला लागल्यात पुढे.
ओले आहेत.
तर त्या बाजूच आहे
ओले आहेत अजून, हे सुकले
त्या झाडाला
ते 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 पडा अडकलाय बघ तिथे दोन आहेत.
नाही आहेत.
हा, ते ते
तेव्हा त्या झाडावर आहे की श्री तिकडं तिथं.
तो इथे रोग झाला त्याला.
हा का, एक झाड तिथं ना दाखवते, ते बघा मधलं झाड आहे ना, ते त्याला काय झालं माहित नाही, रोग पडला त्याच्यावरती आणि ते ना मेलं ते झाड. ते आता आम्हाला काढून टाकायचंय झाड. तर घरात तोडायला येत नाही अरे ते झाड, माणूस बोलवाय पाहिजे.
माणूस घरात तेवढा इथे इक्विपमेंट पाहिजे, चढणारा पाहिजे.
परड बघा, फर्स्ट टाइमच दाखवते, याच्या आधी कधी मी दाखवलं नव्हतं. एवढं सगळं इथे सगळी हळद भाज्या आम्ही जेव्हा सुरुवातीला आलो ना इथे राहायला सगळ्या भाज्या करायचो, काहीच विकत आणायचो नाही. देडगा, चवळी, घेवडा, घेवड्याची वेल पण इथे घालायचो, हळद सगळे घालायचो. पण आता ही सावली सगळी पडायला लागली ना, त्याच्यामुळे काहीच भाज्या येत नाहीत. फळच म्हणजे सगळे नारळ, चिक्कू, पेरू काय असेल ते. पेरूचं पण आम्ही लावायला पाहिजे आता, एक मेलं तिथं होतं ते. गावाकडचं वातावरण कसं आहे बघा, भारी वाटतंय ना खूप मस्त. ए मारशील माझ्या डोक्यात. पाठीमागे बघा भात कापलंय आता, हे बघा भात कापलंय, गवत वाळत घातलंय. ते पलीकडे ऊस आहे, हे आमच्या काकांचंच आहे पलीकडे.
गावाकडे आलं ना खूप भारी वाटतं. सिटीमध्ये आपण काय कुठे जाता येत नाही, काय नाही, पोरं पण कंटाळतात. चिवत्रा आल्यापासून ना नुसतं बाहेर, घरात यायचं नाव घेत नाही. अकरा अकरा वाजले रात्री ना तरी सुद्धा म्हणजे दारातच खेळूया, फिरायला जाऊया. रोज मी तिकडे फाट्यापर्यंत तिला फिरवायला घेऊन जाते, तर तिचं मन समाधान होतं, नाहीतर मग रडायला लागते. आणि आता विहान पण गेला, त्याचं स्कूल चालू झालं तर मग तो पण गेला, तर ते आता दीदीचं छोटं बाळ आहे म्हणून बरं, नाही तर काय खरं नव्हतं, मग ती रडलीच असती.
ऊस का आला नाही ते एवढा?
आळूची पानं दाखवते मी तुला, किती मोठी मोठी आहेत दाखवते. बघा किती मोठं पान आळूचं आहे बघा, हे बघा पुरा आपल्या एका हाता एवढा पान आहे बघा.
ए नाही बाई मम्मी, ओले ते असं नाही पडत पडायचं.
आणि किती जाड आहे, खूप जाड आहे. मला जाता येईना पलीकडे. हे बघा खूप मोठे.
आता नको काय
मम्मी ना आम्हाला पुन्हा ही पानं पाठवून देते, कारण आम्हाला आळूच्या वड्या खूप आवडतात.
नको, चल आता.
त्याच्यामुळे ना कोणी जरी मम्मी कोणी येणार असेल ना स्त्री वगैरे तर पाठवून देते.
नाही मग मम्मी कंटाळा लागली काय
एक पानाच्या वड्या आम्हाला ना दोन दिवस संपत नाहीत, एवढं मोठं पान आहे बघा, खूप मोठं पान आहे.
भाजली खाल्ली तू तरी कुठे गेली काय मग?
तुम्ही आळूची वड्या या या असल्या पानांच्या करता. ह्याचा ह्याचा बघा बुंदा ना, हे दांडा ह्याचा असा रेड कलरचा असतो आणि ग्रीन कलरचा ते जरासं खाज सुटते, त्यामुळे आम्ही त्याच्या करत नाही, ह्याच्याच करतो. मम्मीने लावले, एक लावला आणि किती झाले तो, किती खूप सारी झाडं झालेत. कामोण्याची भाजी काढूया, अशी काढायची भाजी, तोडायची कोळी कोळी. आम्ही जेव्हा लहान होतो ना तर हे कामोणे आहेत ना, हे पिकल्यानंतर ना आम्ही खूप खायचो. हे पिकल्यावरती खूप, आणि नंतर दुसऱ्यांच्या डोक्यात मारायचं किंवा त्याचा कलर करायचा, खूप काय काय करायचं. आता काही कोणाला माहीत पण नसतं कामुने म्हणजे काय. तुमच्याकडे कसली भाजी म्हणतात ही, हे पण सांगा कमेंट करून. भाजीला काय म्हणतात हे बघा, कामुने ह्याचे या प्रकारे असतात. या भाजीला काय म्हणतात कमेंट करून सांगा मला. भाजी सापडली, हे खूप होते म्हणजे आम्हाला चार पाच जण आरामात खातात. कांदा टोमॅटो भरपूर घालून ही भाजी करायला लागते. दाखवते मी तुम्हाला कशी करायची ती, संध्याकाळी करूया. आता हे ना आम्हा आज तर वेळ झाला आहे, बाहेरचं पण साफ केलं सगळं, तर उद्या हे सगळं काढून ना जाळून टाकणार आहे आम्ही, स्वच्छ करायचं आहे आता उद्या. एवढे चिक्कू सापडले बघा सगळे मिळून, अर्धे तर पक्षांनी खाऊन टाकले, पण ठीक आहे एवढे तरी सापडले.
काय करते तू? घाल शूज, दगड लागतोय पायाला, घाल. हा, दगड लागतोय बाळा. चिऊ, काय करत होतीस तू? हे बघा किती छोटं पेरूचं झाड आहे. हे बघा पेरू, फळ पण आलंय. केवढं झाड, छोटस झाड आहे बघा, कलमी झाड आहे. हे केवढंसं झाड आहे बघा. तर कसले पेरू आहेत काय माहिती नाही, लाल आहेत का कसले आहेत, आता मोठं झाल्यावरती कळेल आपल्याला. लाल पेरूचं एक हे होतं इथे, पण ते ना ते
दोन प्रकारची, दोन म्हणण्यापेक्षा भरपूर प्रकारची आळूची झाडं असतात. हे बघा, हा एक प्रकार आहे. ही छोटी पानं आहेत, लाल दांड्याची पानं आहेत ही पण, पण हे पानं पातळ असतं ना, ते मी मगाशी दाखवलं ते जाड असतं. तुम्ही कुठल्या प्रकारच्या पानाच्या आळूच्या वड्या करता हे मला कमेंट करून सांगा.
नाही आता चिक्कू काढले श्रीने, आता आता काय नाही येत. आम्ही गावाकडे आलो ना की दरवेळेला काढतोच चिक्कू, मग परत कोण एवढं लक्ष देत नाही, मम्मी पप्पा आपल्या कामात असतात. आम्ही पोरं आलो की मग काढतो, म्हणजे जाईपर्यंत आपलं खायला बरं म्हणून.
भाजीची रेसिपी बघूया आपण पुढच्याच भागात. आणि तोपर्यंत खूप थंडी सुटले बघा, बघू शकताय तुम्ही. तोपर्यंत शेकोटी शेकून घेऊया.
श्री आणि आब्बा म्हणे.
हा, चिऊ हा कर.
असं धीर आहे, खुर्चीवर सगळं वडून खाली.
अबो.
तिथं पण दिसला.
आतमध्ये लई वेळ नाही.
नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.